फुल्यावाडी रोडच्या जवळ अग्निशमन विभागाच्या एक ऑफिस आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या थांबण्यासाठी आपण पन्नास लाख रुपयाच्या प्रशासकीय मान्यता झालेले एक काम चालू होते आणि तिथे रात्री अपघात होऊन त्याच्यामध्ये अनफॉर्च्युनेटली एक कॅशुआलिटी झालं आणि बाकी लोकांना आपण वेळेवर त्यांच्या आपला फायरच्या टीमच्या नेतृत्वाखाली आणि स्थानिक नागरिकांच्या पण सोबत त्यांच्या बचाव करून आपण त्यांना सी पी आरला पोहोचवले होते हा इन्सिडेंट कशामुळे झाले ह्याच्या चौकशी करण्यासाठी आपण फील्ड विसिट फील्डमध्ये पण मी एस पी साहेब आणि कलेक्टर साहेब सगळे उपस्थित होते पण त्याच दिवशी रात्री आपण चौकशी समिती एक प्रायमरी अहवाल घ्यायच्यासाठी काढले होते त्याच्यामध्ये सिटी इंजिनियर आणि ए डी एम सी श्री रविकांत अडसूळ होते त्यांनी त्यांचे अहवाल पुढच्या दिवशी दिलेले आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये काही तांत्रिक कारण नमूद केलेले होते आणि त्याच्यासोबत रात्री पण हा स्लॅबच्या काम ठेवणे हा पण बरोबर नव्हते आणि संबंधित जे क्षेत्रीय अधिकारी आहे आणि विभागातला पण बाकीच्या अधिकारी आहे त्याच्याबद्दल पण त्यांच्या उल्लेख होते रिपोर्टमध्ये आता आ, हा इन्सिडेंटच्या अजून थोडंसं टेक्निकल डेप्थमध्ये जाऊन कशामुळे झालेले आहे हे कळणं इम्पॉर्टंट आहे आणि आपण शुक्रवारी महानगरपालिकेमध्ये झालेले सन्मान्य पालकमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये पण ह्याच्याबद्दल चर्चा झाली आणि त्या अनुषंगाने आपण आता डब्ल्यू डीच्या जे क्वालिटी कंट्रोल असेसमेंट करणारे एजन्सी आहे त्यांना हा इन्सिडेंटच्या सखोल चौ चौकशी करून त्याच्या टेक्निकल काय कारण आहे ते, ते देण्यासाठी आपण अहवाल दिलेले आहे पण आत्ता ह्या इन्सिडेंटमध्ये सकृतदृश्या जे ज्युनियर इंजिनियर ज्यांच्या ज्युरुस्टिक्शनमध्ये हा काम होते त्यांना आपण सस्पेंड केलेली आहे आणि त्यांच्या विभागीय चौकशी सुरू केलेली आहे आणि संबंधित विभागाचे जे डेप्युटी सीई आहे आणि सिटी इंजिनियर आहे त्यांना पण आपण शो कॉसेस वाई शुड नॉट डेप्युटी डिपार्टमेंटल नोटिसेस इश्यू केलेली आहे आणि त्यांच्या खुलासा प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या पुढच्या कार्यवाही होणार सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी येतात आठवी ते बारावी साठी विशेष तयारी वर्ग स्वतंत्र अभ्यासिका अनुभवी शिक्षक मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय हो प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी तालुका वाळवा जिल्ह्यात सांगली मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस